हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजचे जे आपली कलेक्शन असणार आहे ते खूप कमेंट्स होते की ताई डेलीवेअरला साडी दाखव. डेलीवेअर सिरीज 3 आहे ही. आधी पण मी टाकलेले आहे डेलीवेअरच्या साड्या, बहुतेक मलाही आठवणीत नाही, पण डेलीवेअरची साडी 3 या 4 असेल हे सिरीज. आणि एकदम न्यू कलेक्शन आलं आहे. तुम्हालासुद्धा माहिती आहे, मी माझ्या चॅनलवर नेहमी नवीन साड्यांचं अपलोड करते आहे डिझाईन्स. कपडा क्वालिटी खूप छान आहे, जॉर्जट कपडा आहे, कलर्स मॅचिंग, 7 कलरची मॅचिंग आहे. समोर मी दाखवते आहे. कापड खूप सुंदर आहे, जॉर्जटचा कापड आहे. आणि इथे बघताय तुम्ही, हे जे प्रिंट दिलेली आहे ना, प्रिंटच आहे ती, पण ॲक्च्युअल निघणारी नाही आहे. एक जी असते रबर प्रिंट ते निघते, पण ही जी आहे हेवी क्वालिटीची आणि निघणारी नाही आहे. याला तुम्ही डेली वेअरला वापरा किंवा मार्केटमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि प्लस या बॉर्डरला सिरोस्की दिली आहे, त्यामुळे तुम्ही याला डेलीत जर वापरलं तर खूपच सुंदर दिसेल ती साडी. पण हलकासा तुम्ही कधी मार्केटला किंवा कधी मुलाला ट्युशनला आणायला जाता तिथे सुद्धा वेअर करू शकता ती साडी. आणि पॅटर्नसाठी मी एक फोटोज इथे लावला आहे की पॅटर्न्स त्याचा पूर्ण असं येणार. पदराला बघू शकताय पूर्ण जार भलीव दिलेला आहे. जे हेवी साड्यांमध्ये लटकन येतात, म्हणजे जे पदराला असं जार बनलं आहे इथे बघू शकता तुम्ही, खाली पूर्ण जार दिलेला आहे भरीव इथे पदराचं. आणि कलर तर इतके सुंदर आहेत. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या आहे, मी नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर देते, प्लस स्क्रीनवर सुद्धा मी टाकून देते आहे नंबर, आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला माझा नंबर मिळून जाणार.
आणि जर रेंज म्हणाल तुम्ही याची, तर रेंज आहे 430 रुपये.
430 रुपयाला साडी आहे, जॉर्जट कपडा आहे, कलर खूप सुंदर आहे. एक जो होता राणी कलर होता आणि हा जो कलर आहे बैगणी कलर, वाईन कलर जो म्हणतो आपण, वाईन कलरचा आहे, हे डार्क मेजंटा बैगणी कलर खूप सुंदर आहे. आणि लायनिंगसुद्धा, म्हणजे जर तुम्ही डेली वेअरला आधी ज्या साड्या वापरत असाल तर तुम्ही बघत असाल नेहमी असं होतं की प्लेन टाईपचं किंवा फ्लॉवर प्रिंट, पण या एकदम न्यू व्हरायटीज आहे. त्यामध्ये लहरिया आहे, सिरोस्की आहे, हटके दिसेल आणि छान दिसेल आणि तुम्हीसुद्धा नेसूल प्रेझेंटेबल दिसाल. एक जो होता आता कलर तो आकाशी मोरपंखी होता आणि हा जो कलर आहे महरून कलर आहे. ज्या कलरचा मी ड्रेस घातला त्यापेक्षा थोडा डार्क शेड आहे, हा मेहरून कलर आहे. आणि पूर्ण पॅक टू पॅक पीसेस आले आहे, म्हणून ज्यांना कुणाला बुक करायचे असेल स्क्रीनशॉट करून लवकर बुक करू शकता. आणि मग खरंच तुमचे 2-3 दिवसानंतर मेसेज येतो ना की ताई हा कलर नाही आहे का, मला सांगायला सुद्धा नाही आवडत की नाही आहे. हा बॉटल ग्रीन, हा पण कलर इतका सुंदर आहे, म्हणजे डेली वेअरला घेत असेल तर डार्क कलर आहे, खूप छान दिसेल. बॉटल ग्रीन आहे, काळपट ग्रीन जो येतो ना खूप सुंदर दिसेल हा सुद्धा कलर.
आणि हेवी साड्यासुद्धा टाकायच्या आहेत, पण भरपूर कमेंट्स होते की डेलीवेअरला साडी टाक, म्हणून आधी डेलीवेअरचंच टाकून दिलं. आणि येल्लो कलर, येल्लो कलर तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे. लग्नाचे सीझन सुरू आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एखादा येल्लो ठेवू शकता आणि महागाची दिसेल साडी, रिच लुक दिसेल. आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, इझी टू वेअर, म्हणजे खूप तुम्हाला जरी साडी वेअर करता नसेल येत तर तुम्ही इझिली साडी वेअर करू शकता. कापड एकदम चापून चुपून बसणारा आहे अंगावर. 430 रुपयाला साडी आहे. आणि हा सुद्धा एक ऑरेंज आणि अबोली कलरचा मिक्स आहे, म्हणजे प्युअर ऑरेंज पण नाही ना अबोली पण नाही, दोन्ही कलर मिक्स आहे. खूप सुंदर कलर आहे हा. आणि पॅटर्नसाठी मी ते एक फोटोज तुम्हाला लावून देते की घातल्यावरती साडी पूर्ण पदराचा जार असा दिलेला आहे. लायनिंग्स बघू शकता अशी येणार घातल्यावर. ब्लाऊज प्लेन आहे, त्याला बॉर्डरलेस दिली आहे, खूप छान. हा पुन्हा एक मी आणखी दाखवत आहे तुम्हाला ओपन करून. साडी खूप सुंदर आहे, सॉफ्ट कपडा आहे, जॉर्जटचा कापड आहे. साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला साडी बुक करायची आहे तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता.